नमस्कार, ओळखलत का मला? मी सावित्रीबाई फुले. अहो नाही नाही, मी आधुनिक सावित्री. तुमच्यातलीच तुमच्यासारखी एक आधुनिक विचारांची घरवाली, कामवाली, आधुनिक कामाचं मशीन. होय, मी आधुनिक सावित्री. नमस्कार, माझे नाव दीपाली अमोल माने. मी आपल्यासमोर विषय सादर करते, मी आधुनिक सावित्री. आजची स्त्री ही गुलामगिरीतच जगते असं मला वाटतं. आज जर सावित्रीबाई फुले आपल्यामध्ये असत्या तर त्या नक्कीच आपल्यावर रागवल्या असत्या आणि त्या रागवून बोलल्या असत्या, होय मी सावित्रीबाई फुले बोलते, होय मी सावित्रीबाई फुले बोलते. एरवी बोललेही नसते, पण तुम्ही माझ्या विचारांचं घोटून घोटून क्रीम केले, चक्क मला देवी बनवून फोटोमध्ये फ्रेम केले. जमेल तेव्हा जमेल तसे सोयीनुसार माझे कौतुक करता. खरे दुःख याचेच की तुम्ही मला गृहीत धरता. आपल्याच मातीत आपल्याच लेकराकडून दुजाभाव सोसावा लागला आणि माझा फोटो लावण्यासाठी सरकारला सुद्धा GR काढावा लागला. ज्योतिबाशिवाय सावित्री आणि सावित्रीशिवाय ज्योतिबा समजून घेता येणार नाही. विचारांची ही ज्योती अखंड पुढे नेता येणार नाही. सुनांना बोला लागावे म्हणून लेकींना तुम्हाला बोलते, होय मी सावित्रीबाई फुले बोलते. खरंच का हो, आजची स्त्री आजही गुलामगिरीतच जगते? हो, ते खरं आहे. सावित्रीबाई फुलेंच्या मध्ये ती ताकद होती म्हणून त्या आडवा कुंकू लावायच्या आणि उभा सरकारला सुद्धा आडवं करायच्या. पण आजची स्त्री काय आहे? आजची स्त्री ती आज गोल कुंकू लावते. तो गोल कुंकू म्हणजेच तिच्या भोवती असलेलं वलय. तिला मुळी गृहीतच धरले घरकामासाठी, मुलांसाठी, नवऱ्यासाठी, नातेवाईकांच्यासाठी, काय काय आणि काय. किती या पुरुषी मक्तेदारीनं म्हटलं की नारी शक्ती आमचा अभिमान, ते फक्त बोलण्यापुरतच. आजची स्त्री ही खरंच गुलामगिरीतच जगते. आजकालच्या मुली तर कुंकू सोडून टिकली लावू लागल्या. पण बाई ग, मला तर एक छानशी कविताच आठवते. कुंकूवाल्या गेल्या आणि टिकलीवाल्या आल्या, बाथरूमच्या भिंती सगळ्या सुवासिनी झाल्या. खरी गंमत तर ही की किती बायकांनी ठरवलं की कुंकू नाही लावायचा, टिकली नाही लावायची, पण तिच्याभोवती असलेलं वलय हे खरंच कमी झालंय का? आजही तिला शोषिकच दाखवलं जातं. आजच या मराठी मालिकांमध्ये बघा ना, स्त्रीलाही कमीच दाखवलं जातं, शोषिकच दाखवलं जातं, अबलाच दाखवलं जातं. अहो इतकंच काय तर मराठी व्याकरणामध्ये सुद्धा तो डोंगर, तो सूर्य, तो पर्वत आणि ती नदी, ती माती, ती पृथ्वी, ती म्हणजे काय तर कमीच. आपण कितीही म्हटलं लिंगभाव समभाव, स्त्री पुरुष समानता, पण हे कागदोपत्रीच. असं जर नसतं तर मणिपूरमधील घटना घडलीच नसती, बलात्कार, ऍसिड हल्ले झालेच नसते. अरे आज ही स्त्रीकडे हव्यासापोटीच पाहिलं जातं असं मला वाटतं. हो, आहेत आपल्यामध्ये पण काही कर्तृत्ववान स्त्रिया आहेत, पण त्यांची नावं ही बोटावर मोजण्या इतकीच. प्रतिभाताई पाटील, माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील झाल्या, सध्याच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहेत आणि आपल्या आधुनिक काळातल्या कितीतर स्त्रिया यांनी स्वतःची प्रगती केली आहे, पण त्यांची प्रगती बोटावर मोजण्या इतकीच. सगळ्यांना माहिती आहे हो मिसाईल मॅन, पण मिसाईल वुमन कोणाला माहिती आहे का? का तिच्यासाठी तुम्हाला गुगल मॅप करावा लागतो? मिसाईल वुमन आहे टेसी थॉमस. मी आधुनिक शिक्षिका जेव्हा माझ्या हाती पाटी पेन्सिल आली तेव्हाच माझी ना सावित्रीबाई फुलेंच्या सोबत जोडली गेली आणि तेव्हाच मी शिक्षणाचा वसा घेतला आणि ठरवलं की त्यांनी जसं आपल्यासाठी प्रयत्न केला तसा आपणही थोडासा प्रयत्न करू आणि येणाऱ्या स्त्रियांना थोडंसं या गुलामगिरीतून जगण्यासाठी पंख पसरून येण्याची ताकद देऊ. सावित्रीबाई फुलेंना मला इतकंच म्हणावंसं वाटतं, किती सोसलं ग तुम्ही, किती सहन केलं सारं. स्त्री शिक्षणाचं स्वप्न तुम्ही जिद्दीनं साकारलं. होय आई, तू आमच्यासाठी खूप केलंस, खूप आमच्यासाठी राबलीस, खूप कष्ट सहन केलेस, पण आम्ही हा वसा नक्कीच तुझ्यासाठी चालवू आणि मगच आम्ही तुझ्यासारखीच आधुनिक सावित्री होण्याचा प्रयत्न करू. पण आधुनिक सावित्री होण्याचं स्वप्न हे इतकं सोपं नाही बरं. आधुनिक सावित्री आजही खूप काही गोष्टींमध्ये अडकलेली आहे. काय आहे या आधुनिक सावित्रीचं विश्व? जन्माला येताच म्हणतात स्त्री परक्याचं धन, जन्माला येताच म्हणतात परक्याचं धन, मुलीच्याच बाबतीत का हो संशयाचं मन, मुलीच्याच बाबतीत का हो संशयाचं मन. लहानाची मोठी करून धाडली परक्यांच्या घरी, लहानाची मोठी करून धाडली परक्यांच्या घरी, सर्वांचे दुखले खुपरे सारी सर्व काही करी, कधी न पाहिले स्वतःकडे, कधी आरोग्याकडे, कधी तिला पण आहे मन, समजून घ्या ना कुणी. म्हणून म्हणते नारी थोडी स्वतःसाठी जग, थोडी स्वतःसाठी जग. लग्न समारंभ नातवंड यांचं करण्यात थकले रे मन, आधाराची काठी बनून पाहते सगळ्यांच्या डोळ्यात पाहते रे मन. सर्व काही राहिले स्वतःसाठी करण्यासाठी, म्हणून म्हणते नारी थोडी स्वतःसाठी जग, थोडी स्वतःसाठी जग. स्त्री कितीही शिकली तिला सोडवत नाही घर, स्त्री कितीही शिकली तरी तिला सोडवत नाही घर, पुरुष त्यात पितृसंस्कृतीची भर. सांगून गेल्या बहिणाबाई संसाराचे फटके, पण आजही खेड्यापाड्यात मुलींना बसतात शिक्षणाचे फटके. उठ पहा हे जग, म्हणून म्हणते नारी थोडी स्वतःसाठी जग, म्हणून म्हणते नारी थोडी स्वतःसाठी जग. हेच स्वप्न पाहिले होते का जिजाऊंनी की व्हाव्या कर्तबगार स्वकर्तृत्वाने लढण्यासाठी? उठ पहा हे जग, रोजचा दिवस तुझा स्वतःसाठी काही करण्यासाठी, स्वतःसाठी काही करण्यासाठी. म्हणून म्हणते नारी थोडी स्वतःसाठी जग, थोडी स्वतःसाठी जग. शेवटी जाता जाता मी इतकंच सांगेन की मी सावित्रीबाई फुलेंना इतकंच वचन देईन की या वलयातून वेळ काढून नक्की स्वतःसाठी जगेन आणि मगच म्हणेन, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र. धन्यवाद.
तर मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त राबवला जाणारा हा उपक्रम आणि या स्पर्धकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि तुमच्या आवडत्या स्पर्धकाला विजेता बनवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.